सर्वच पोस्ट ऑफिसमध्ये नो कनेक्टिव्हिटी, लाडक्या बहिणी राखी न पाठवू शकल्यामुळे नाराज. राखी पौर्णिमेच्या तोंडावर जिल्ह्यातील सर्वच पोस्ट ऑफिसमध्ये नो कनेक्टिव्हिटीचा बोर्ड लागल्यामुळे नागरिक व महिलांमध्ये नाराजीचा सूर बघावयास मिळाला. पूर्वी बंद पडलेले पोस्ट ऑफिसचे सध्या दिवस चांगले आले असून पोस्ट ऑफिसमध्ये तुफान गर्दी बघावयास मिळते, परंतु सर्व्हर डाऊन आणि नो कनेक्टिव्हिटीमुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. सध्या बहीण भावाचा महत्त्वपूर्ण असलेला सण उत्सव साजरा करण्यासाठी बहीण दूर अंतरावर असलेल्या आपल्या भावाला राखी पाठवण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर नो कनेक्टिव्हिटी बोर्डमुळे त्यांच्यामध्ये नाराजी पसरली आहे. 4 ते 5 दिवसांपासून हीच अवस्था असल्यामुळे आपल्या भावाला राखी वेळेत पोहोचण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्यामुळे बहिणींनी यावेळी मात्र नाराजी दर्शविली आहे. शहरातील मुख्य post office, railway station, Ramdas Peth, जुने शहर जवळपास सर्वच पोस्ट ऑफिस कार्यालयात नो कनेक्टिव्हिटी बोर्ड बघावयास मिळेल. नो कनेक्टिव्हिटीमुळे महिला व पुरुष 4-5 दिवसापासून पोस्ट ऑफिसच्या चकरा मारीत आहेत.
4 दिवस झाले. 4 दिवसापासून आपण 3-3, 4-4 तास लाईनमध्ये थांबून राहिलो. हे इकडे बंद, ते रात्री स्टेशनला गेले, तिथे 2-2.5 तास थांबले आम्ही, तिथेही बंद आहे. कुठं लावायचं? रेल्वे बंद आहे, कोर्टाचं बंद होतं, मग जुना शहर बंद, डाबकी रोड बंद, सर्व बंद होते. आता ऐन वेळेवर असं झालं तर कसं होईल? म्हणजे कामाच्या वेळेस ज्या लोकांना गरज आहे त्यावेळेस पोस्ट ऑफिसचे कनेक्टिव्हिटी नाही म्हणतात.